जय श्रीकृष्ण. स्वागत आहे तुमचं Varsha s Kitchen या चॅनलमध्ये. आणि खरंच जर या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मस्त अशी कमेंट करा. तर तुम्हाला आजची ही जी रेसिपी दिसत आहे ही आहे आपल्या ॲपलचा हलवा. आपण गाजराचा हलवा वगैरे तर नेहमी बघितला असेल, पण ॲपलचा हलवा, सफरचंदाचा हलवा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जो खायला एकदम टेस्टी अप्रतिम आहे. तर मी इथे साधारण 1 किलो ॲपल होते, ते स्वच्छ धुवून पुसून घेतले, कारण थंडीचे दिवस आहे. थंडीच्या दिवसामध्ये ॲपल खूप फ्रेश भेटतात आणि खायलाही खूप चांगले असते, शरीराला खूप प्रमाणात व्हिटॅमिन्स आपल्याला मिळतात. म्हणून आपण असे ॲपलचा हलवा वगैरे करून जरी खाल्ला तरी खूप शरीराला पौष्टिक आहे आणि मुलांनाही खूप पौष्टिक आहे. तर अशा पद्धतीने त्याची वरची साल पूर्ण काढून घ्यायची, साल नाही जाऊ द्यायची फक्त हलव्यामध्ये. मग अशी साल काढून घेतल्यानंतर त्याच्या काय करायचं, मधोमध काप करायचा. अशा पद्धतीनं मधोमध काप केल्यानंतर त्याला परत मधातून कापायचा आणि त्याचा जो मधातला भाग आहे तो काढून टाकायचा. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, खूप छान आहे आणि आवडल्यास कमेंट देखील करा, लाईक देखील करा. तर अशा पद्धतीने त्याचा मधातला भाग काढल्यानंतर त्याच्या आपल्याला पातळ पातळ फोडी करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला याला खिसायचं नाही आहे. खिसलं तर काय होते ना, ॲपल हे मऊसूत असतं, ते खिसले त्याचे व्यवस्थित हे पडत नाही. म्हणून मी इथे काय केलेलं आहे, ॲपलच्या अशा पातळ फोडी करून घेतलेल्या आहे. सगळ्या ॲपलच्या बारीक बारीक पातळ फोडी करून घेतलेल्या आहे इथे मी. नंतर आपल्या गॅसवर एक कढई ठेवायची. कढईमध्ये अगदी थोडंसं तूप टाकायचं, एक अर्धा चमचा तूप टाकायचं. अर्धा चमचा तूप पूर्ण विरघळलं की त्याच्यामध्ये आपण ज्या ॲपलच्या फोडी केल्या होत्या त्या ॲपलच्या स्लायसेस त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आहे. आता ह्या स्लायसेस टाकल्यानंतर काय करायचे, तुम्हाला फक्त इथे थोडीशी मेहनत लागते, ती म्हणजे याला कंटिन्युअस हलवत राहावं लागतं, कारण नाही तर मग काय होते, ॲपल जळण्याची भीती असते. तर म्हणून आपल्याला याला काय करायचं, एक 5 मिनटं मऊसूत होईपर्यंत परतत राहायचं. आता हळूहळू बघू शकता तुम्ही आपला ॲपल कसं मऊसूत पडत आहे, एकदम मस्त. आता याला अजून थोडंसं मऊसूत पडण्यासाठी इथे मी छोट्या वाटीने 1 वाटी पाणी टाकलेलं आहे. तुम्ही दूधसुद्धा टाकू शकता, पण जर तुम्हाला थोडं 2-3 दिवस स्टोअर करायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी घाला. मी पाणी घातलेलं आहे थोडंसं आणि ते अजून आता त्याला पाण्यामध्ये मस्त मऊसूत होऊ द्यायचं, शिजू द्यायचं छान एक 5-1 मिनटं शिजू द्यायचं. पूर्ण 5 मिनटं असं चमच्याने थोडंसं स्मॅश करत घ्यायचं त्याला, कारण आपल्याला मस्त असा हलवा बनवायचा आहे. त्याची टेस्ट म्हणसाल ना तर इतकी भन्नाट लागते याची टेस्ट. ट्राय केल्यानंतर मला देखील नक्की कमेंट करा की तुम्हाला कसा वाटला, टेस्ट करा आणि नंतर जर तुम्हाला आवडला तर या चॅनलला एक मस्त सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा.
नंतर असं परतून झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकायची. अर्ध्यालाही कमी टाकलेली मी आहे, कारण जे आहे ना याची टेस्ट आंबट गोड अशी मस्त येते, म्हणून ते थोडंसं परतून घ्यायचं आणि ॲपलचा स्मेल खूप सुद्धा छान येतो. आता यालासुद्धा कंटिन्युअस हलवत राहायचं. थोडंसं एक 2-3 मिनटं साखर विरघळली की नंतर आपले ॲपल जे आहे पूर्ण कढईला बाजूला करायचं. काही काजू, बदाम, मनुके, पिस्ता आणि जे आहे 2 प्रकारचे मनुके वापरलेले आहे मी, त्याच्यावर थोडंसं तूप टाकायचं आणि हलकेसे ते तुपामध्ये असे भाजून घ्यायचे. तिथेच बाजूला कढईमध्ये भाजून घ्यायचे, नाही तर वेगळे भाजून घेतले तरीही चालतं. थोडंसं तूप टाकून ते कढईमध्ये मी भाजून घेतलेले आहेत तुपामध्ये आणि नंतर मग त्याला मिक्स करून घ्यायचं, कारण कढई गरम असते, ड्रायफ्रूट्स लगेच ते तुपामध्ये भाजतात. नंतर हळूहळू ते याच्यामध्ये आपल्या ॲपलच्या याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, पूर्ण व्यवस्थित मिक्स करायचे. आता याला तोपर्यंत हलवत राहायचं जोपर्यंत आपली कढईला हे पूर्ण सोडत नाही तोपर्यंत याला हलवत राहायचं. पूर्ण प्रोसिजर हलव्याला करत असताना आपल्या ॲपलच्या हलव्याला एक 10 मिनटं लागतात. 10 मिनटामध्ये पूर्ण तयार होते. आता याला कंटिन्युअस हलवत असलं की याच्यामध्ये अजून आपल्याला फ्लेवरसाठी इथे मी थोडीशी इलायची पावडर वापरलेली आहे, कारण खूप छान लागते इलायची पावडरने ड्रायफ्रूट्स वगैरे मस्त स्मेल येतो खूप छान. मग थोडीशी विलायची पावडर टाकली, ती पण व्यवस्थित एकजीव करून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. आता याला कंटिन्यूस हलवत राहायचं आणि थोडेसे 2-3 केसरच्या काड्या टाकायच्या. ह्या पण ऑप्शनल आहे, असल्या तर टाका, नसल्या तर नाही टाकलं तरीही चालतं. मी इथे साधारण 2-3च टाकलेल्या आहे त्याच्यामध्ये केसरच्या काड्या, त्या पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. आता याला कंटिन्यूस हलवत राहायचं जोपर्यंत कढई आपली हलव्याला सोडत नाही तोपर्यंत. नंतर याच्यामध्ये फूड कलर अगदी थोडासा चिमटीने पण कमी मी थोडासा फूड कलर वापरलेला आहे. हा सुद्धा ऑप्शनल आहे, टाकायचा असला टाका, पण फूड कलर टाकल्याने काय होतो, हा खाण्याचा फूड कलर आहे, तो जो ॲपलचा कलर आहे ना त्या कलरला हा मिक्स करतो, दिसायला एकदम मस्त दिसतो. म्हणून थोडासा चिमटभर मी इथे आपला फूड कलर वापरलेला आहे येलो कलरचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, तो पूर्ण एकजीव करून घ्यायचा. आता याला पण थोडंसं परतत राहायचं, कंटिन्युअसली हलवत राहायचं. ॲपल खाली बिलकुल लागू द्यायचं नाही आहे. खरंच सांगते, याची टेस्ट इतकी भन्नाट झाली होती, मुलांनी तर ठेवलासुद्धा नाही तो, पटकन संपवून घेतल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं. आता याला कंटिन्यूस हलवत राहिल्यानंतर जोपर्यंत कढई याला सोडत नाही तोपर्यंत याला परतत राहायचं. हळूहळू आपला हलवा हा ॲपलचा हलवा रेडी होतो. बघू शकता हळूहळू कढई त्याला सोडत आहे, तो पूर्ण एकत्र होत आहे. इथे आपला हलवा रेडी झालेला आहे. सर्विंग प्लेट घ्यायची, सर्विंग प्लेटमध्ये टाकायचा. बघू शकता माउथ वॉटरिंग, तोंडाला पाणी सोडणारा हा ॲपलचा हलवा काय भन्नाट दिसत आहे आणि टेस्टला तर म्हणसाल अप्रतिम झालेला आहे. गाजरचा हलवा वगैरे तर आपण नेहमीच खातो, पण हा ॲपलचा हलवा या थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि वरतून असं तुळशीचं पान ठेवलं आणि त्याला गार्निश केलं. तर अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट देखील करा की तुम्हाला माझे व्हिडिओज, रेसिपी कशा वाटतात. तर आणि एन्जॉय करा. रामकृष्ण हरी, जय श्रीकृष्ण. Bye, thank you.